कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोली पुलाची इथं घडलेल्या एका घटनेमुळे ग्रामस्थांच्या मध्ये मोठी खळबळ उडाली आहे. शिरोली पुलाची इथं स्मशानभूमीत रात्रीच्या वेळी कथित भानामती आणि अघोरी विधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती स्वतःला मांत्रिक म्हणून हातात लिंबू घेऊन स्मशानभूमीतील शवदाहिनीवर काही गूढ कृत्य करताना दिसतो आहे. तो काही नागरिकांची नावेही घेत असल्याचं दिसतंय. धक्कादायक म्हणजे हा विधी करणारा व्यक्ती व्हिडिओ कॉलवर कन्नड भाषेत बोलत होता आणि त्याने मी भूत बाटलीत बंद केले असा दावा केल्याचं सगळ्यांच्या समोर आलंय. या घटनेमुळं गावात भीतीचं आणि अंधश्रद्धेचं वातावरण निर्माण झालं असून हा केवळ अंधश्रद्धेचा नमुना असून पुरोगामी महाराष्ट्रात असे प्रकार निंदनीय आहेत. त्यामुळे प्रशासनानं या प्रकरणाची तातडीनं चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.
सागरदा.
ಅವ್ರಿಗೊಂದು ಲೈನ್ ಮೇಲೆ ತಗೊಳ್ಳೇನು ಸರ?
ನೋಡ್ರಿ, ಯಾರು ತಗೊಳ್ಳಿ.
ಅವ್ರಿಗೆ ತೋತೀನಿ ತಡ್ರಿ ಸರ್.
हा, मग ते अनेक लाईनला घेतात म्हणे सरला. दोन मिनिटं. ಇಲ್ಲ, लिंबू ನೋಡ್ರಿ, लिंबू.
ಹಾಂ ಸರ್.
बघितला का?
हां, बघितले की.
ಅವ್ರು ಲೈನ್ ಮೇಲೆ ತಗೋತೀನಿ ತಡ್ರಿ.
एक मिनिट, पाच मिनिट, दोन मिनिटं थांबा.
ते दाखवलं तुम्ही. तुमचं चालू आहे, त्याला थांबून चालत नाही का?
ಹಾಂ, ಅವ್ರ ಅವ್ರ ಕೆಲಸ ಇದೆ, ಮಾಡ್ತಾರಲ್ಲ.
आदेश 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 येता बटू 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 भैरव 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 साधना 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 आदेश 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 आदेश. नाव किशोर, नाव सागर, नाव रमेश, नाव अभिजित, नाव फिरोज, नाव शौकत, नाव
तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा रे बाबा.
ಸರ್ ನೋಡಿ, ಕಣ್ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇದೆಯಾ?
आदेश आदेश आदेश.
ಲೈನ್ ಮೇಲೆ ಇದ್ದಾರೆ ನೋಡ್ರಿ.
ಅವ್ನು ತಗೊಂಬ್ಲ ಫೋನ್ ಹಂಗೆ ಲೈನ್ಗೆ.
ಹಾಂ, ತಗೊಳ್ಳಿ.
ಸಂಜೆ ಲೈವ್ ವಿಡಿಯೋ ಕಾಲ್ ಕೊಡು.
हे लिंबू आहे, हे लिंबू आहे. हा झाला तर आत्ता व्हिडिओ द्यायचा, नाही तर उद्या सकाळी व्हिडिओ करून पाठवायचा, अकराच्या आत व्हिडिओ करून पाठवायचा.
आदेश घातलाय, आमंत्रण दिले.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.